Welcome back to the YouTube channel America and much moreच्या आजच्या भागात मी श्वेता तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते.
श्री सद्गुरू संत बाळूमामा, श्री क्षेत्र आदमापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर ह्या ठिकाणी निघालेला हा मामाचा पालखी सोहळा आहे. त्या पालखी क्रमांक 12 असे मामाचे एकूण हे जे मामाचे पालखी सोहळे आहेत, मुख्य प्राण्याचे सोहळे आहेत. एका पालखीच्या माध्यमातून जवळपास 1,500 ते 2,000 मुख्य प्राणी ह्या पालखीच्या माध्यमातून फिरतात. कारण असे पालखी 18 पालखी सोहळे ह्या जगात फिरतात. महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल, आंध्रा असेल, MP असेल, गुजरात असेल, विविध राज्यापर्यंत मामाचं कार्य ह्या जग जनादात फिरायला लागलेलं आहे आणि त्या मामाचं वैभव वाढत चाललेलं आहे. ज्या ठिकाणी मामानं समाधी घेतल्या, ज्या ठिकाणी मामाचा जन्मभूमी आहे, कारण त्या ठिकाणी मामाचा जन्म 3 ऑक्टोबर 1892चा मामाचा जन्म आहे. 4 सप्टेंबर 59ची मामाची संजीवनी समाधी आहे. ज्या गावात मामानं संजीवनी समाधी घेतली ती भूमीचं ठिकाण म्हणजे आदमापूर आहे. आज येणाऱ्या जाणाऱ्या भक्तांना तिथं, कारण त्या ठिकाणी मामानं ज्या ठिकाणी समाधी घेतल्या त्या ठिकाणी भक्तनिवास उपलब्ध आहे, अन्नक्षेत्र उपलब्ध आहे. कारण येणाऱ्या जाणाऱ्या भक्ताला योग्य पद्धतीने दर्शन घडावं म्हणून दर्शन मंडपसुद्धा उपलब्ध आहे. कारण 24 घंटे मामाच्या दरबारामध्ये येणाऱ्या जाणाऱ्या भक्तांसाठी पूर्ण सुविधा उपलब्ध आहे. आवश्यक तुम्ही आम्ही सुद्धा ठिकाणी सर्वांना मामाच्या दरबाराची भेट घ्यावं, दर्शन लाभावं आणि त्याच मामाची संगत लाभावी हीच आमची विनंती.
अंगावर पडेल शेताच्या.
काय काय आहा आहा. हात लावू तुला, हात लावू तुला, हो हात लावू, हात लावू तुला. तसं नको करू, तसं नको करू. आहा.
हो, काय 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 काय? नमः शिवाय, नमः शिवाय, मेंढी माऊली, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, मेंढी माऊली, नमः शिवाय. हात लाव त्याला, हात लाव.
मुखेडच्या जवळ आहे सलगर.
वा वा, हो ग. काय ग, काय ग, काय ग? ओ काय?
येवतीला यायला आपल्याला मुखेडला जायची गरज नाही, अलीकडून सोडा. मला काय वाटलं मुखेडच्या पुढे गेलं.
Bye bye.